कारण पुणतांब्यामधूनच या सगळ्या आंदोलनाचा, या संपाचा संकल्प शेतकऱ्यांनी केला होता. राजेंद्र, आपण बघतोय मोठ्या प्रमाणावर राज्यभर आंदोलनं होत आहेत, शेतकरी आक्रमक झालाय, रस्त्यावर उतरलाय. पुणतांबेमध्ये काय परिस्थिती आहे?
बिलकुल संदीप, आता जसं सगळ्याच राज्यातला आपण प्रमुख आढावा घेतला, नाशिक असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये ज्या प्रकारे शेतकरी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतो, तोच शेतकरी या पुणतांब्यामध्ये काही दिवसांपूर्वी हाक सरकारला त्यांनी दिली होती की आमचं म्हणणं, आमच्या मागण्या जर तुम्ही ऐकल्या नाहीत, मान्य नाही केल्या, त्यांना समजून नाही घेतलं शेतकऱ्यांना, तर आम्हाला एक दिवस संपावर जावं लागेल. देशाच्या इतिहासातली ही ऐतिहासिक घटना आहे की शेतकरी संपावर जातोय. आतापर्यंत कामगार संपावर गेलेले आपण पाहिलं, वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या मागण्यांसाठी संपावर गेलेले आपण पाहिलं होतं, पण जो जगाचा पोशिंदा आहे तोच शेतकरी आज संपावर जातोय. आजपासून बेमुदत सरकारबरोबरची सगळी बोलणी परवाची मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर झालेली सगळी असफल ठरली आणि आजपासून यांचा या पुणतांब्यात मध्यरात्रीपासून संप सुरू झाला आहे. मी पुणतांब्यातल्याच एका शेतकरी बांधावरती मी उभा आहे, बघतोय तुम्ही इकडे सगळे शेतकऱ्याची सगळी घरं आहेत, काही गाईचे गोठे आहेत आणि याच ठिकाणी आत्ताच दुपारचं आपण 1:15 वाजलेला पाहतोय, 42 डिग्री टेम्परेचर आत्ता या पुणतांब्यामध्ये आहे. भर उन्हात हा शेतकरी अजूनही आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उभा आहे आणि त्याच्या मागण्या मात्र कुठे मान्य होताना दिसत नाहीत. सरकार त्याकडे फारसं गांभीर्यानं पाहताना दिसत नाही. हरीश तिमोटे आपला रिपोर्टर इथला आपल्यासोबत आहे. हरीश, नेमक्या काय काय घटना सकाळपासून घडल्यात? कोपरगावमध्ये ट्रक जाळल्याचं देखील आपण पाहिलं, या शेतकऱ्यांशी मी बोलणारच आहे, पण सकाळपासून काय काय झालं ते एकदा सांगूया.
नक्कीच पुणतांब्यातल्या या शेतकऱ्यांनी हे जे आंदोलन आहे हे शांततेत करण्याचं आवाहन जरी केलेलं असलं तरी नगर जिल्ह्यात जर सकाळपासून बघितलं तर तीव्र पडसाद या आंदोलनाचे उमटताना दिसत आहेत. ज्यामध्ये श्रीरामपूरमध्ये एक केळीचा जो ट्रक आहे तो तोडण्यात आला. त्यानंतर शिर्डीमध्ये एक दुधाचा जो टँकर आहे तो रस्त्यावरती ओतण्यात आला. काही वेळापूर्वी कोपरगावची एक मोठी घटना आहे, जे खिर्डी गणेश शिवारामध्ये शेकडो गाड्या या आंदोलकांनी त्या ठिकाणी अडवल्या, ज्यामध्ये किराणा जो माल आहे हा देखील ते रस्त्यावरती सगळा फेकून देण्यात आला. त्यामध्ये फळं असतील, गोडतेल असेल, साखर असेल, हे सगळं रस्त्यावरती फेकण्यात आलं आणि एक गाडीला आग देखील लावली आहे. कुठेतरी खूप तीव्र आंदोलन या सगळ्या तालुक्यांमध्ये होताना दिसतंय. जागोजागी रास्ता रोको होत आहेत, बाजार समित्या बंद आहेत, आठवडी बाजार देखील अनेक ठिकाणी बंद आहेत आणि सगळा जो नगर जिल्हा जो आहे हा सगळा संपमय झाल्याचं एकंदरीत आजचं चित्र आहे.
एक चित्र साधारणतः दिसतंय संपमय निश्चितपणे. सकाळी जसं संदीप मी मुंबईवरून इकडे या भागात येत होतो, पुणतांब्याच्या सिन्नरच्या परिसरामध्ये चौकात चौकात शेतकरी सगळे रस्त्यावर कांदा टाकून याचा सगळा निषेध करताना मला पाहायला मिळाले. इथले स्थानिक शेतकरी आहेत ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा याची हाक दिली होती आणि याच्या सगळ्या पाठीमागं शेतकरी संपावर जाण्याच्या पाठीमागं सगळं जे ज्याला म्हणूया की आपण प्रमुख व्यक्ती कोण आहे तर ते आहेत हे धनंजय. मला सांगा की काय नेमक्या मागण्या तुमच्या सरकारकडे होता? तुम्ही परवाच वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलात, मुख्यमंत्री म्हणाले की सगळ्यात जास्त सरकारी योजना शेतकऱ्यांसाठी मी आणल्या, तरी तुम्हाला वाटतं की आम्ही सरकार काय करत नाही, पण तुमचं नेमकं मागणं काय सरकारकडे?
नाही, आता असं आहे, <clears throat> परिस्थिती अशी आहे की आमचं जे प्रमुख जी मागणी आहे <clears throat> की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि इतर आमच्या काही काही छोट्या मागण्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार पाहता मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती आमची साधारणपणे 1.5 ते 1.75 तास चर्चा झाली, पण कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय किंवा ठोस आश्वासन मुख्यमंत्री द्यायला थोडक्यात म्हणता येईल की बा नकारच दिला असं म्हणायला हरकत नाही.
नकार दिला असं तुम्हाला वाटतंय? इथे काही ज्येष्ठ नागरिक पण आहेत. मला सांगा काका, गावात दुधाचं उत्पादन पण खूप आहे, गाई खूप आहेत, म्हशी खूप आहेत, काय केलं आज दुधाचं तुम्ही?
दूध आटून काही ना वाटून दिलं आणि काही बासुंदी केली, काही खावा केला, विकलं नाही दूध.
विकलं नाही दूध? कुठल्या गावाला पाठवलं नाही?
नाही नाही, पाठवलं नाही.
काय भूमिका तुमची पाठीमागे संपाच्या?
संप लवकर मिळतो हा सरकारने याची.
मग सरकार म्हणते सगळंच दिलं तुम्हाला.
नाही नाही, काहीच दिलं नाही अजून. दुधाला भाव नाही आहे. 60 वर्षामध्ये एवढी मंदीची लाट कधीच आली नव्हती इतकी शेतकऱ्याला आज मंदीची लाट आहे.
ही मंदीची लाट
60 वर्षामध्ये आली नाही एवढी, इतकी मंदीची लाट आहे शेतकऱ्यामध्ये. काय?
शेतकऱ्यांमध्ये ही मंदीची लाट आहे म्हणतात. इथं काही छोटी मुलं पण आहेत, हे सगळे सकाळपासून या शेतकऱ्यांच्या सोबत संपाला पाठिंबा देण्यासाठी आले आहेत. याच शेतकऱ्यांच्या घरातली मुलं आहेत. तुला काय वाटतं, कितवीत आहेस तू आता?
मी पाचवीत आहे.
का संपात आलायस तू आता?
कारण की पप्पांकडं, शेतकऱ्यांकडं पैसे, शाळेची फी भरायला पैसे नाही आहे, म्हणून आम्ही इथं उभे आहोत.
पैसे नाही आहेत म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायला आलात.
हो.
आता पुढे जूनमध्ये शाळा सुरू होईल म्हणून पैसे नाही आहेत तुम्हाला दिसतंय.
हो, पप्पा खूप त्रास.
शेतात गेल्यावर काय दिसतंय?
शेतात गेल्यावर पप्पा त्यांचा घाम गळतो, ते उन्हात मरमर मरता आणि ते कसे करून तरी पैसे बनवता. आपण पिकाला आपण साधारण 1 लाख रुपये जाता, तर आपल्याला त्याच्यातले अर्धे 50,000 रुपयेच भेटता. तर
म्हणजे पैसे मिळत नाहीत म्हणून ही सगळी मुलं देखील इथं आली आहेत.
हो.
जरी यांच्या भावना आपण लक्षात घेतल्या तर या भावनेतला अर्थ काय तर सरकारने समजून घेण्याची गरज आहे. केवळ 42 डिग्रीमध्ये आज इथे आम्ही येऊन उभे आहोत म्हणून कळतंय की काय नेमका या उन्हाचा त्रास असतो आणि शेतकरी कशा पद्धतीने राबत असतो. त्यामुळे एसीत बसून जे सरकार निर्णय घेत आहे त्यांनी कधीतरी येऊन या बांधावर 42 डिग्रीमध्ये बसावं आणि या शेतकऱ्यांशी चर्चा करून काय तो निर्णय घ्यावा, तर या शेतकऱ्यांचे कष्ट आणि यामागची तपश्चर्या कळेल.
अगदी.